लता मंगेशकर हॉस्पिटल, डिगडोह, नागपूर व जीवन आधार बहुउद्देशीय सामाजिक संस्था, नागपूर यांच्या संयुक्त विद्यमाने लता मंगेशकर जीवनदायी आरोग्य योजनेअंतर्गत निशुल्क महाआरोग्य व रुग्णभरती शिबिर कार्यक्रम शुक्रवारला सावनेर येथील नगर परिषद प्रांगणामध्ये लता मंगेशकर हॉस्पिटलचे कार्यकारी अध्यक्ष व माजी आमदार डॉक्टर आशिष देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये महाआरोग्य शिबिरांचं आयोजन करण्यात आले. यावेळी माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष मनोहर कुंभारे, ॲडव्होकेट प्रकाश डेकाटे, विजय देशमुख, रामराव मोवाडे, ॲडव्होकेट चंद्रशेखर बरेठिया, advocate Arvind Lodhi, doctor Vijay Dhote, doctor Rahul Date, doctor Rajput, doctor Murphy Gajbhiye, doctor Mayur Dongre, Baba Burhan, Omprakash Kamdi, Rajabhau Ghugal आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. शिबिरामध्ये ECG, blood pressure, blood sugar, हृदयरोग, बालरोग, नेत्ररोग, मोतीबिंदू तपासणी तसेच बहिरेपणा, कान, नाक, घसा, चर्मरोग, दमा, अस्थमा, दंतरोग आदी निशुल्क तपासण्या करून निशुल्क औषध वितरण करण्यात आलं. लता मंगेशकर हॉस्पिटलच्या तज्ज्ञ डॉक्टरांच्या टीमकडून या सर्व आरोग्य तपासण्या करण्यात आल्या. लता मंगेशकर हॉस्पिटल सतत गोरगरिबांना आरोग्य सेवा पुरवण्यामध्ये अग्रेसर आहे. गोरगरिबांकरिता स्वस्त दरात आरोग्य सुविधा पुरवून निशुल्क उपचार व ऑपरेशन या शिबिराच्या माध्यमातून करण्यात येणार असल्यानं हजारोंच्या संख्येनं सहभागी होऊन नागरिकांनी महाआरोग्य शिबिरांचा लाभ घेतला. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक डॉक्टर काजल मित्रा, डॉक्टर नितीन, ॲडव्होकेट शैलेश जैन यांनी केले. सूत्रसंचालन डॉक्टर अनिरुद्ध देवके तर आभार ॲडव्होकेट शैलेश जैन यांनी मानले. याप्रसंगी हजारोंच्या संख्येनं नागरिकांची उपस्थिती. Garja Maharashtra 24 news करिता सावनेरवरून आमचे प्रतिनिधी किशोर गणवीर, नागपूर.
विद्या शिक्षण प्रसारक मंडळ सन्मान्य रणजितभाऊ देशमुख साहेबांच्या नेतृत्वामध्ये मागील 50 वर्षापासून सातत्याने कार्यरत आहे. आरोग्याच्या सुविधा असो किंवा ग्रामीण भागामध्ये अतिशय चांगल्या दर्जेदार शिक्षणाच्या सुविधा असो, आज काटोल सावनेरमध्ये अतिशय नामांकित ज्या शाळा असतील त्यामध्ये जवाहरलाल नेहरू आपली जी शाळा आहे तिच्यामधून जे मेरिट मुलं येतात ती देखील आम्ही अतिशय चांगल्या रीतीची शिक्षणाची सुविधा सावनेरकरांसाठी उपलब्ध करून दिली आहे. ग्रामीण भागामध्येच नव्हे तर आदिवासी भागामध्ये सिरोंजी सारख्या भागात देखील जिथं शिक्षणाच्या सोयी उपलब्ध नव्हत्या त्या काळापासून आपण शिक्षणाची सुविधा निशुल्क दरामध्ये लोकांना देतोय. जेव्हा इंग्रजी माध्यमाचं फॅड आपल्या भागात आलं तेव्हा अरविंद इंडो पब्लिक स्कूलच्या माध्यमातून देखील दर्जेदार इंग्रजी मीडियमाचं शिक्षण सन्मान्य रणजित बाबूंच्या संकल्पनेतून आपण या भागामध्ये देतोय. आणि मी अविरत सेवा या भागाची नक्कीच संस्थेच्या माध्यमातून आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने आम्ही करू शकतो याचा मनस्वी आनंद नक्कीच आहे. या रुग्ण भरती रुग्ण शिबिराचा आपण लोकांनी एवढ्या मोठ्या भरभरून प्रतिसाद दिला व स्वतःच्या व स्वतःच्या कुटुंबाचा फायदा करून घेतला, यासाठी मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.